हार्बर रेल्वे मार्गावर धक्कादायक प्रकार घडला आहे. एका महिलेने आपल्या केवळ 15 दिवसाच्या चिमुकलीला एका प्रवाशांच्या हातात देत स्वतः गायब झाली आहे. वाशी रेल्वे पोलीस या प्रकरणी तपास सुरू केला असून महिलेचा शोध घेण्यासाठी रेल्वे स्टेशन तसेच परिसरातील CCTV footage तपासले जात आहेत. प्राथमिक माहितीनुसार संबंधित महिला सानपाडा स्थानकावरून Panvel च्या दिशेने जाणाऱ्या लोकलमध्ये चढली होती आणि शेवटचा तपशील खांदेश्वर स्थानकावर पाहायला मिळाला आहे. महिलेच्या हातात ट्रॉली बॅग आणि इतर काही सामान असल्याचे CCTVमध्ये दिसत रिपीट महिलेच्या हातात ट्रॉली बॅग आणि इतर काही सामान असल्याचे CCTVमध्ये दिसून आले आहे. वाशी रेल्वे पोलिसांनी खांदेश्वर परिसरात जाऊन तिचा शोध घेतलाय, मात्र अद्याप तिला शोधण्यात यश आलेले नाही. या संदर्भात वाशी रेल्वे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक किरण उंदरे यांनी सांगितले की महिलेचा शोध घेण्यासाठी सर्व प्रयत्न सुरू आहेत. CCTV footage आणि स्थानिक माहितीच्या आधारे तपास सुरू आहे.
ते दिव्या व भूमिका अशा नावाचे दोन पॅसेंजर ह्या CST वरून Panvel दिशेने प्रवास करत होत्या. ते प्रवास करत असताना महिला डब्यामध्ये सानपाडा या स्टेशनवरती एक अनोळखी महिला तिच्या 15 दिवस वयाच्या बाळासह तिने प्रवेश केला व त्या ठिकाणी ती महिला अतिशय दरवाजापाशी बसलेली होती आणि त्या ठिकाणी बाळाला हवा लागत असल्यामुळे त्या मुलींनी सांगितलं का ते हवा लागते, तुम्ही आतमध्ये येऊन बसा. याद्वारे त्यांचा एकमेकाशी ओळख झाली आणि त्यांनी एकमेकाशी संवाद साधायला सुरुवात केली. तर त्या अनोळखी महिलेने त्या दोन मुलींना विनंती केली की माझ्याकडे सामान भरपूर आहे व मला सीवूड्सला उतरायचं आहे, तर आपण कृपया मला त्या ठिकाणी उतरण्याकरिता मदत करावी. असं म्हणून त्या दोन मुलींकडं त्या अनोळखी महिलेने आपलं 15 दिवसांचं बाळ सोपवलं व त्या ठिकाणी त्या मुली सीवूड स्टेशनला ते बाळ घेऊन खाली उतरल्यानंतर सदरच्या अनोळखी महिला त्या ठिकाणी न उतरता परस्पर पुढे Panvel या ठिकाणी निघून गेलेले आहे. त्याबाबत तिने कुठेही तक्रार वगैरे नोंदवलेली नाही. त्या अल्पवयीन बालकाचा त्याग केला म्हणून वाशी रेल्वे पोलीस स्टेशन येथे गुन्हा रजिस्टर नंबर 211/2025 कलम 93 BNS प्रमाणे गुन्हा दाखल आहे व आम्ही वाशी रेल्वे पोलीस स्टेशन मार्फत याद्वारे आवाहन करत आहोत की सदर महिलेचा पब्लिश झालेला जो फोटो आहे, तरी त्या महिलेबाबत काही माहिती असेल तर कृपया वाशी रेल्वे पोलीस स्टेशन येथे कळवावे, ज्यायोगे त्या अनोळखी महिलेचा शोध लागू शकेल व पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई आम्हाला करता येऊ शकेल. ते बाळ अंदाजे 15 दिवस त्याचं वय आहे आणि त्याला अंडर ऑब्झर्वेशन हॉस्पिटलमध्ये सध्या ठेवण्यात आलेलं आहे आणि CWCच्या माध्यमातून पुढील योग्य ती कारवाई आम्ही करत आहोत. महिलेची अद्यापर्यंत ओळख पटलेली नाहीये, परंतु सदर महिला ही सानपाडा या ठिकाणावरून बसली होती आणि ती पुढे जाऊन खांदेश्वर या स्टेशनवरती उतरताना दिसत आहे. तरी आमच्या 4 टीम त्यामध्ये फॉर्म करण्यात आलेल्या आहेत व खांदेश्वर आजूबाजूचा परिसर व इतर स्टेशनावरती ते पथक त्याचा शोध घेत आहेत.
व्हिडिओ जर्नालिस्ट पुरुषोत्तम पुणेचा पंकज मेनवंसे यांचा रिपोर्ट, Navi Mumbai.